नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते पुढील 5 दिवसांमध्ये. म्हणजेच 14 जूनपासून तर 19 जूनच्या दरम्यान राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. 14 जूनपासून तर 19 जून या 5 दिवसांमध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर पुढील 5 दिवसांमध्ये बघितलं तर पुढील 5 दिवसांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. अतिमुसळधार पाऊस तुरळक ठिकाणी दृष्टी देखील बघायला मिळू शकते. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व परिसर आहे जोर वाढलेला आहे. विजयदुर्ग, खारेपतन, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा या ठिकाणी देखील जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये. माखजन, कोयना आणि पाटण या ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. 14 जूनपासून 19 जूनच्या दरम्यान जबरदस्त अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. दिवेघर, गोरेगाव, रोहा, लवासा जोरदार पाऊस राहील. पावसाचा जोर सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे जबरदस्त जास्त आहे आणि अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर हा जो काही परिसर आहे रायगड जिल्ह्याचा या ठिकाणी जोर वाढलेला आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा जोरदार पाऊस राहील. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, आंबेवानी, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. पुढील 5 दिवसांमध्ये जबरदस्त पाऊस बघायला मिळू शकतोय. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी बघायला मिळू शकते. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिककडे पावसाचा जोर वाढत आहे पुढील 5 दिवसांमध्ये. या 3 दिवसांमध्ये जोर कमी आहे, मात्र पुढील 5 दिवसांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. नाशिकमध्ये त्र्यंबक, इगतपुरी हा जो काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी नाशिकमध्ये वणी, दोधांबे तसेच सटाणा, देवळा, कळवण, ओझर, चांदवड, दोधांबे सर्वत्र जोरदार पाऊस. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील मनमाड आणि येवलाकडे जोर जास्त आहे. निफाड, नाशिक, सिन्नर सर्वत्र जोरदार पाऊस. सिन्नरकडे जर बघितलं डुबेर, तिरडे, पांढुर्ली, देवळाली, नागपूर, म्हाळसाकोरे तसंच मंजूर, निमगाव, सिन्नर, वावी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढील 5 दिवसांमध्ये जोर वाढलेला आहे. अहिल्यादेवीनगरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. कोपरगावकडे कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. वावीकडे देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वावीकडे जोर थोडा जास्त आहे.
केलवड, लोणी, श्रीरामपूर, टाकळी, भांदेवळाली, प्रवरा, राहुरी, वरवंडी, आश्वी हा जो काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. संगमनेर आणि अकोलाकडे देखील जोर वाढलेला आहे पुढील 5 दिवसांमध्ये. तसेच राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी जास्त भागामध्ये भाग बदलत पाऊस राहील. मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाण राहील आणि दुपारनंतर पावसाचा जोर जास्त वाढत आहे. दुपारनंतर पावसाचा जोर आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी अहिल्यादेवीनगरकडे, पारनेरकडे जर बघितलं तर पावसाचा जोर जास्त आहे. पारनेर, सुपे, भालवानी, टाकळी, डोंकेश्वर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. पुणे, शिक्रापूर, भांबर्डे, राहू, लोणी, काळभोर, वाघोली आसपासच्या काही परिसरामध्ये मात्र पश्चिमेला अतिमुसळधार पाऊस, तुरळक ठिकाणी दृष्टी देखील बघायला मिळू शकते. जोरदार पाऊस लाईन लोणी, काळभोर, दायरी, सुसगाव, पुनावली, आळंदी, चाकण, शिंदे, खेड हा जो काही परिसर आहे, पाबल, शिक्रापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. शिवापूर, सोनापूर, सासवड जोरदार पाऊस. जेजुरी, मारगाव तसंच हा जो काही लगतचा परिसर आहे, शिरवाळा, खंडाळा, लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुण्यापेक्षाही जोर जास्त आहे सातारामध्ये. सातारामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. जोर जास्त वाढलेला आहे साताराकडे. मेदा, वसुरपोट, सौराट, अरश, शिंग्यावाडी या ठिकाणी जोर जास्त वाढलेला आहे पुढील 5 दिवसांमध्ये. कोरेगाव, रहिमतपूर, अंध, वडूज, कठाव, निधाल, देवडी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आज या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा बघायला मिळू शकतो. पुढील 5 दिवसांमध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे काही भागांमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, माहुळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर साताराकडे जास्त आहे. सोलापूरकडे मध्यम स्वरूपाचा राहील. साताराकडे अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सांगलीकडे देखील जोरदार पाऊस, तर कोल्हापूरकडे जबरदस्त पावसाची शक्यता आहे. सांगलीपेक्षाही जोर जास्त आहे. कोल्हापूरकडे अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सांगलीमध्ये कुर्दावड, कुडाची, अथणी, सांगली, विटा, मायणी, तासगाव, कुची, नागज सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोल्हापूरकडे मात्र अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता. कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर जोरदार पाऊस. तुरळक भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरूळ जोरदार पावसाची शक्यता. गगनबावडा, राधानगरी अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी देखील आहे. मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे पावसाचा जोर वाढतोय. पुढील 5 दिवसांमध्ये जोरदार पावसाची शक्यता पैठण, दाखेपाल, दहीगाव, भक्तापूर या धरण क्षेत्राकडे आहे. गंगापूरकडे मध्यम स्वरूपात राहील. गंगापूरपेक्षाही जोर जास्त आहे वैजापूरकडे. निंबे जळगाव तसेच छत्रपती संभाजीनगर, सेंद्रमडीसी, पिपरी हा जो काही परिसर आहे जोरदार पाऊस. काचोड, पाचोड या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे आणि उत्तर परिसरामध्ये जोर जास्त आहे. मुसळधार पावसाची शक्यता दौलताबाद, एलोरगुफाय, हतनूर, कन्नड, देवगाव, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव मुसळधार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे देखील जोर वाढलेला आहे.
तसेच या ठिकाणी जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी जोरदार पावसाची शक्यता आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. भाग बदलत जोरदार पाऊस. अंबड, ईश्वरनगर हा जो काही सर्व परिसर आहे जोर वाढलेला आहे. या ठिकाणी बीड जिल्ह्याकडे देखील जोर वाढलेला आहे. बीड, गेवराई, माजलगाव हा जो काही परिसर आहे सर्वत्र, वडवणी, तळेगाव सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे. व आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील. भाग बदलत जोरदार पाऊस. धाराशिवकडे मध्यम सरींची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेबू मध्यम स्वरूपाचा, हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त भागामध्ये. येडशी पेठ, खामगाव, बेलिम हलक्या मध्यम सरी या ठिकाणी राहतील. खामगाव, पेठ, बेलिम जास्त भागामध्ये हलक्या मध्यम सरी, तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. धाराशिव, तुळजापूर या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. लातूरकडे मध्यम स्वरूपात पाऊस शक्यता आहे. लातूर, औसा, निलंगा, सोनपाल, उदगीर मध्यम सरी. उत्तरेला जोर जास्त आहे. अहमदपूर, बर्दापूरकडे, परभणीकडे लातूरपेक्षा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. हा जो काही परिसर आहे परळी, गंगाखेड जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी परभणीकडे बघायला मिळू शकते. नांदेड वाघाळामध्ये जर बघितलं पूर्णा, बासमत, अर्धापूर, नांदेड वाघाळा, मुखेड जोरदार पाऊस. लोहा, बुजुर्ग, कंधार हा जो काही परिसर आहे, कवठा, नरसी, मुखेड सर्वत्र या ठिकाणी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पेठ, उमरी, भोकर, हिमायतनगर, उमरखेड तसेच हदगाव, तामसा हा जो काही सर्व परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, चोंढी हा जो काही सर्व परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे जोर जास्त आहे. औंढा नागनाथकडे देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मित्रांनो, आता विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे. नागपूरकडे जर बघितलं मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कमलेश्वर सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपात. भंडाराकडे जोर थोडा नागपूरपेक्षा जास्त आहे आणि गोंदियाकडे देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. भंडारामध्ये जर बघितलं वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशासोली, कंधारी जास्त भागामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि गोंदियामध्ये गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साक्री, तोळा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. जास्त भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. गडचिरोलीकडे देखील मध्यम सरी शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम स्वरूपात. मुरुमगाव कापसीकडे जोर जास्त वाढलेला आहे. जोरदार पाऊस मुरुमगाव कापसीकडे बघायला मिळू शकतोय. गडचिरोली, चामोर्शी, मूल, शेंदेवाही या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा तसंच भामरागड, रेपनपल्ली, अहेरी सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरकडे पावसाचा जोर वाढत आहे पुढील 5 दिवसांमध्ये. पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र पुढील 5 दिवसांमध्ये या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस राजुरा, चंद्रपूर, भद्रावती या ठिकाणी बघायला मिळू शकतो. आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये या ठिकाणी भाताडी, मोरली, कुटवाडा, चारगाव, बिकीची मोर सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळमध्ये पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी सर्वत्र जोरदार पाऊस. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे.
वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपणी जोर जास्त आहे या ठिकाणी. मात्र उत्तरेला जोर थोडा कमी आहे. वर्धा जिल्ह्याकडे मध्यम सरी बघायला मिळू शकते. वर्धा, लाडगड, वाधोना, आर्वी, तळगाव, आष्टी, कारंजा जास्त भागामध्ये हलक्या मध्यम सरी. अमरावतीकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती, बादनेरा, नांदगाव, मोझरी, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, सालधारणी मुसळधार पाऊस. अकोलाकडे अमरावतीपेक्षाही जोर जास्त वाढलेला आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पातूरकडे देखील जोर जास्त आहे. वाशिममध्ये देखील मध्यम सरी बघायला मिळू शकते. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूर, पेर, कारंजा, खेरडा सर्वत्र मध्यम सरी. रिठाड, रिसोदकडे देखील मध्यम स्वरूपात पाऊस भाग बदलत जोरदार बघायला मिळू शकतोय. तर बुलढाणाकडे लोणार, मेहकर, चिखली, मोहरा, बुलढाणा, मोटाला, खामगाव सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस. बुलढाणाच्या उत्तरेला मोटाला, मलकापूर, जळगाव, जामोद या ठिकाणी मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. खानदेशात जोर वाढत आहे पुढील 5 दिवसांमध्ये. मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. मात्र पुढील 5 दिवसांमध्ये म्हणजे 14 जूनपासून राज्याच्या बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी खानदेशात जोर वाढत आहे. जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस. रावेर, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे तसेच धरणगाव, एरंडोल जोरदार पावसाची शक्यता आहे. परोळा तसेच पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवड सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये जर बघितलं, धुळेमध्ये देखील धुळे या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळे, अंजांग, नवारी, कापडणे, चिंचवड, कुसुंबे सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे. साक्रीकडे देखील जोर वाढलेला आहे. शिरपूर, चिमठाणे, दोंडाईचा, शिंदखेडा सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. अक्कलकुवाकडे देखील मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. अकरणीकडे देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. नवापूरकडे मध्यम सरींची शक्यता आहे. नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे हा जो काही परिसर आहे या सोनगड या परिसरामध्ये जास्त ठिकाणी मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये अतिमुसळधार पाऊस, काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, बाकी भागाकडे देखील पावसाचा जोर जास्त वाढत आहे. मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.